भाजपने उमेदवारी डावलल्याने गौरीशंकर मेंडगुदले निवडणूक प्रचारात अलिप्त. मंद्रुप गटात भाजपला दे धक्का. मंद्रुप जिल्हा परिषद निवडणुकीत अवघ्या नव्याण्णव मताने पराभव झालेल्या सविता मेंडगुदले यांना या निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेले त्यांचे पतिराज, भाजपा युवा मोर्चाचे संघटन सरचिटणीस गौरीशंकर मेंडगुदले यांनी या निवडणुकीतून अंग काढून घेत अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला आहे. मंद्रुप भागांमध्ये आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक म्हणून गौरीशंकर मेंडगुदले यांना ओळखले जातात. गेल्या चौदा वर्षांपासून ते आमदार सुभाष देशमुख यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. आमदार देशमुख यांच्या प्रत्येक निवडणुकीत त्यांनी हिरिरीने काम केलेले आहे. प्रत्येक निवडणुकीत भाजपला आघाडी मिळवून देण्यात त्यांचा वाटा आहे. आमदार देशमुख यांच्या माध्यमातून त्यांनी मंद्रुपसह जिल्हा परिषद गटांमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहेत. मंद्रुपमध्ये अलीकडच्या काळात भाजप रुजवण्याचे काम त्यांनी केले आहे. दोन हजार सतरा व दोन हजार एकोणीसमध्ये दोन वेळा झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत मंद्रुप ग्रामपंचायतीवर भाजपची सत्ता आणण्यामध्ये मेंडगुदले यांनी मोठी भूमिका बजावली आहे. गत जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांच्या धर्मपत्नी सविता मेंडगुदले यांचा जिल्हा परिषद निवडणुकीत अवघ्या नव्याण्णव मताने पराभव झाला. यंदा मंद्रुप जिल्हा परिषदेसाठी त्यांनाच उमेदवार मिळावी अशी आग्रही मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांची होती. मात्र आमदार देशमुख यांनी माजी सभापती सोनाली कडते यांना उमेदवारी दिली आहे. तर मंद्रुप पंचायत समिती गणात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या माध्यमातून मळसिद्ध मुगले यांना उमेदवारी मिळवली आहे. या निवडणुकीत मेंडगुदले यांचा कुठेच विचार झाला नसल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यात नाराजी पसरली आहे. शनिवारी त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत मेंडगुदले यांनी या निवडणुकीत अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला आहे. मेंडगुदले यांच्या भूमिकेमुळे मंद्रुप जिल्हा परिषद गटातील भाजपला दे धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. निष्ठावंत कार्यकर्त्याने असा निर्णय घेतल्यामुळे मंद्रुप गावात आणि गटात खळबळ उडाली आहे.